शेतकरी बांधवांनो, 17 ऑक्टोबर 2024ची रोप लागवड केलेला प्लॉट आहे. नॅचरल शुगरचे सभासद शेतकरी महोदय इथं आहेत आणि त्यांनी सर्व प्रकारच्या ॲग्रोनॉमिक प्रॅक्टिसेस प्लस फार अति खतावर खर्च नाही केलेला, पण जे अपेक्षित आहे म्हणजे प्रायमरी आणि सेकंडरी आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, या सर्वांचं कॉम्बिनेशन प्लस इथं जे आहे ते सूक्ष्म जीवाणूंवर जे काही सगळे बोलतात तर त्यांचा सुद्धा इथं अवलंब त्यांनी केलेला आहे. जेठा जो आहे तो काढायची ती सुद्धा प्रॅक्टिस त्यांनी केलेली आहे. सोबतच आता अपेक्षित त्यांना जो काही अपेक्षित फुटवा आहे तो झाल्याच्या नंतर त्यांनी माती लावायचं सुद्धा जे आहे ते ऑपरेशन इथं केलेलं आहे. तर या सगळ्या तांत्रिक बाबी त्यांनी कशा पद्धतीने केल्यात तर त्यांचे अनुभव जे आहे ते आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. कदम राजेसाहेब गंगाधर.
ओके, तर कदम साहेब, तुम्ही आता ह्या ऊसामध्ये तुमचा पहिला जो काही बेसल डोस आहे लागवडीच्या वेळेस तो कशा पद्धतीने आणि कुठला घेतला?
मी अगोदर रोप लावून घेतलं, त्याच्यानंतर 21 दिवसाला DAP एक बॅग, युरिया एक बॅग, अर्धे बॅग पोटॅश, 25 kilo magnesium sulphate हे दिलं.
बर, होय होय, okay, बर
त्याच्यानंतर मी याला एक स्प्रे पण घेतला आहे, जिब्रॅलिक ॲसिड 10 ppm घेतलं आहे, मिक्सिंग 150 प्रतिपंपाला आणि 13-40-13 100 ग्राम असा स्प्रे गेला.
बर, कुठला स्प्रे घेतला? बर बर, होय, बर. म्हणजे ह्याच्यामध्ये संजीवक सुद्धा आलं, त्याच्यानंतर सेकंडरी न्यूट्रिएंट सुद्धा आलं आणि प्रायमरी न्यूट्रिएंट NPK खत सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही पानांद्वारे दिलं.
हां, आलं, पाण्याद्वारे दिलं.
ओके, तर त्याच्यानंतर तुम्ही पुढं काय ना मग खताचं काय आणखीन ड्रीपच्या वाट कसं केलं नियोजन?
ड्रीपचं माझं शेड्यूल असतं, दर शनिवारी 10 किलो युरिया, कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, दुसऱ्या शनिवारी 10 किलो युरिया, मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आणि मधल्या गॅपमध्ये मल्टिप्लाय करून एक एक प्लॉट करून KMB.
होय, हा, बर, हा, okay. हम्म हम्म हम्म. आता ही KMB जे म्हणता ना तुम्ही, तर हे KMB तुम्ही कुठून आणता, कुठल्या कंपनीचं वापरता आणि त्याचा वापर ड्रीप वॉटर कसं करता?
मी असं काही जनरली कंपनी काही बघत नाही सर, मी सरळ सरळ इफकोचं घेतो, गूळ टाकून त्याला मल्टिप्लाय करणे, त्याला 5-6 दिवस मल्टिप्लायसाठी ठेवणे आणि नंतर सोडून देणे.
बरोबर आहे, हो, बस, हा, बर, हा. शेतकरी बांधवांनो, हे KMB जे म्हणतात तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपण VSIचं तुम्ही वापरू शकता प्रोडक्ट किंवा कुठल्याही कंपनीचा, आता इफको ही शेतकऱ्यांचीच कंपनी आहे, तर ह्याच्यामध्ये म्हणजे पुरद विरघळणारे जीवाणू असतील, पालाश विरघळणारे जीवाणू असतील किंवा हवेतलं नत्र उपलब्ध करून देणारे ॲझोटोबॅक्टर असेल, ॲसिटोबॅक्टर, ह्यांचा वापर सुद्धा सदर शेतकरी महोदय ड्रीपच्या माध्यमातून आणि फवारणीच्या माध्यमातून करतात. तर त्याचे हे रिझल्ट आहेत. शेतकरी बांधवांनो, आपण पाहायला गेलं मामा, आता आपल्या आसपासचे प्लॉट पाहायला गेले, त्या पानाच्या रुंदीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? असा प्लॉट बसलाय का दुसरीकडे कुठे?
नाही,
म्हणजे रिझल्ट दिसत आहेत का तुम्हाला शेतकरी बांधवांनो?
हां, रिझल्ट आहे.
आता दुसरा विषय आणखीन ह्याच्यामध्ये, ह्याचा जो काही आता जेठा काढल्याच्या नंतर इथं फुटव्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय?
भरपूर आहे ना.
इथं ही जी काही फुटवे झालेले आहेत तर एकमेकाला शिरजोर आहे का, एकच वाढलाय त्यानंच कांडी धरली असं आहे का समान वाढ आहे?
नाही नाही नाही, तसं नाही, समान आहे, समान आहे.
आता ही समान वाढ कशामुळे झाली ते एक सांगा. ती कितव्या दिवसाला तुम्ही जेठा काढला?
मी रोप लागवडीनंतर एक 60 ते 65व्या दिवशी जेठा काढला.
रोप लागवडीच्या नंतर 60 ते 65व्या दिवशी.
हां, त्याच्या मी डायरेक्ट हासडून केला, कारण कट केल्यानंतर काय होतं, इतक्या वरून कट होतो आणि जास्त फुटवा होतो नंतर, कारण त्याच्यामध्ये जी सूक्ष्म कांडे असतात ती कापून निघतात.
हे करत असताना कट केला का हासाडून केलं का कसं केलं? बर, हा, बर बर बर, होय, बरोबर आहे.
त्याच्यामुळं फुटवा बी मेंटेन ठेवण्यासाठी हासडूनच करणं महत्त्वाचं आहे.
हासाडून, हा, बर. काय मग जेठा काढल्यास तुम्हाला काय दिसायला काय आलं इथं निरीक्षणात तुमचे?
आता जेठा मी 6, 7, 8 फुटव्याच्या दरम्यान जेठा काढला.
बर
आता ही मला बाकीचे फुटवे नको आहेत, मला फक्त त्या जेठा काढताना जेवढे फुटवे होते तेवढेच पाहिजेत फक्त.
बर, होय, तेवढीच अपेक्षित, बरोबर आहे. हा
कारण जेठा काढल्यानंतर ते बाकीच्या फुटव्यांची एक समान वाढ,
हा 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 हा, बरोबर आहे.
ते महत्वाचं आहे.
होय,
कारण जेठा शिरजोर होतो बाकीच्यांना, फुटव्याला खाऊ देत नाही, म्हणून मी ती जेठा 8 फुटवे आली की काढून टाकलेला आहे.
खरी गोष्ट, बरोबर आहे. आता हे तुम्ही मातीचं नियोजन इथं जे काय आता हळूहळू जे आहे ते आता हा जो काही पसरतोय त्याला वर येण्याच्या अनुषंगानं मातीचं जे काही ह्याच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून कसं केलं, म्हणजे तुमच्या ट्रॅक्टरचा जो काही रिव्हर्स फॉरवर्ड जो काही रोटर असेल किंवा काय असेल तर तो कुठला आहे आणि ते किती लांबीचा आहे आणि तुमची सरी ही किती लांबीची आहे?
मी ह्याच्या माझी 5.5 फूट लांबीची सरी आहे, त्याच्यामध्ये मी 3 फुटी पहिल्यांदा रोटावर फिरवून घेतलाय आणि त्याच्यानंतर मी ट्रॅक्टरनं फक्त पंजी मारून घेतली.
बर, हा, बर, हा,
आता मी ह्याला मोकळं पाणी देणार आहे.
पंजी मारून घेतली, बर
मोकळं पाणी दिलं की ही पूर्ण साफ होते.
बर, हा,
साफ झाल्यानंतर ग्रीप येते ह्याला, आणि उभं झालं की पुन्हा साधी एक मध्यम भरणी करायची आणि मोठी भरणी करून टाकायची.
होय, हा, ओके,
म्हणजे हे एक महिन्यामध्ये पूर्ण प्रोसेस होते आता कंप्लीट.
बरोबर आहे. मग हे अतिरिक्त जी काही फुटवे होणार आहेत त्याचं कसं नियोजन करणार आहे तुम्ही? आता बाकीचे जी काही पिल्ले आलेले आहेत,
आता आता ह्याच्यामध्ये सर हे खूप चॅलेंजिंग आहे.
हा,
आता ही बोलणं सोपं आहे, करणं लय अवघड आहे.
बरोबर आहे, हा,
आता याला करायचं म्हणजे ह्याला विरळणी करणे.
विरळणी करणार आहे. म्हणजे मेन जी काही आता हे आलेले आपल्याला अपेक्षित म्हणजे आपलं 5.5 बाय 1.25 म्हणजे 1.25 फुटावर लागवड झाली आहे.
आता ह्याच्यामध्ये
हा,
किती वर येतात आणि किती मजबूत आहेत तेवढेच ठेवायचे आणि बाकीचे काढून टाकायचे.
होय, मग हा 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 हा, बरोबर आहे. काढून टाकायची विरळणी जी आहे तिथं तुम्ही करणार आहे.
विरळणी करायची. हां, विरळणी करायची.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं, ह्यांचं जे आहे ते 5.5 फुटाची सरी आहे, रोप लागवड करत असताना त्यांनी 1.25 फुटावर केलेलं आहे. म्हणजे एकरी 6300 प्लस रोपं जे आहे ते इथं एकरी लागवड झालेली आहे. आणि एकरी समजा 50,000 ऊस आणि प्रति ऊस समजा किमान 1.5 किलोचा ऊस अशा पद्धतीनं म्हणजे सरासरी अशा पद्धतीनं नियोजन होऊन किमान 75 प्रति टन प्रति एकर या पद्धतीनं नियोजन करण्याच्या अनुषंगाने ह्यांनी हे ऑपरेशन केलेले आहेत. आणि बाजूचे एक शेतकरी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा केली, तर त्यांनी जे काही सांगितलं तसं इथं नंतर आलेले फुटवे एकदम दमदार असे फुटवे आहेत. जेठा काढण्याचा जो आहे तो हा फायदा इथं झालेला आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं कमी खर्चामध्ये जे आहे ते आपण आपल्या प्लॉटचं जे आहे ते नियोजन करावं. तुम्ही फर्टेरा वापरलंय, मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, तुमच्या काल तिकडे 2-3 प्लॉटला बी बघितलं मी तुमच्याच गावातल्या, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मला तिथं जे आहे ते पोंगेमर दिसली. इथं पोंगेमर आहे का, दिसायली का तुम्हाला सगळ्या इतर शेतकऱ्यांना?
नाही नाही नाही.
का नाही झाली सांगा.
कसं आहे सर, फर्टेरा हा ऊसासाठी कंपल्सरी पहिल्या डोसला वापरलाच पाहिजे.
तुम्ही म्हणजे पहिल्या डोसमध्ये किती किलो टाकला होता एकरी?
प्रति किलो 3 किलोची बॅग आहे, एक बॅग टाकून दिली.
एक बॅग टाकली. शेतकरी बांधवांनो, क्लोरॅन्ट्रीप्रोल फर्टेरा म्हणजे त्याच कंपनीचं घ्यावा असं काही नाही, भरपूर कंपन्याचं आहे. मात्र तुम्हाला खतातून द्यायचं असेल तर ह्या शेतकरी महोदयांनी टाकलं प्रमाण आपण खतातून द्यावं, किंवा ड्रीप वॉटर सुद्धा आपण 100 मिली क्लोरॅन्ट्रीप्रोल म्हणजे कोराजन नावाने येतं आहे, हेलिक्योर नावाने येतं आहे, सेंजी नावाने येतं आहे, त्याचा जर आपण वापर केला तर निश्चित इथं आपण जे आहे ते पोंगेमर जे आहे ते तिथं नियंत्रणात आणू शकतो. चालेल, ठीक आहे.